हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याचदा आपण भेळीसाठी कुरमुरे आणतो किंवा कोणतेही कुरमुरे घरात असतात आपल्या, मग ते थोड्या दिवसांनी नरम होतात. तसे बघा, हे मी भेळीसाठी कुरमुऱ्याचा पुडा आणलेला, पण त्यातले बरेच कुरमुरे राहिलेत आणि ते मऊ झाले. आता त्याचं काय करायचं? तसे ते मऊ झालेले कुरमुरे काय खाल्ले जात नाहीत. हे बघ, मऊ झाले तर त्याचा आपण काहीतरी उपयोग करू म्हटलं चला. आणि ह्याच कुरमुऱ्याचा मा माझ्या चॅनलवर एक रेसिपी आहे सुसला म्हणून, कर्नाटकी पदार्थ आहे तो. तुम्हाला वाटलं तर तो तुम्ही जाऊन बघा, सुसला म्हणतात त्याला, ह्या कुरमुऱ्यांचा. चला तर आपण आज ह्या कुरमुऱ्यांचा काहीतरी उपयोग करू. त्यासाठी बघा मी मिक्सरचं भांडं घेते आणि ही अर्धी वाटी रवा आहे. हा रवा आणि हे कुरमुरे मी आधी मिक्सरमधून काढून घेते. सगळे नाही वापरणार आहे, अर्धे कुरमुरे घेते मी, अर्धी वाटी रवा आहे तर. आधी कोरडं फिरवून घ्यायचं आणि मग त्यात पाणी घालायचं. परत एकदा फिरवून घेते. हो, हे असं वाटून घेतलं मिक्सरमधून, काढून घेते मी. थोडं पाणी घालून मिसळून घेते आणि हे झाकण ठेवून देऊ आपण पाच मिनटं. हे बघ, हे आता पाच मिनटं आपण झाकण ठेवून देऊ आणि चटणी करू तोपर्यंत दाखवते मी तुम्हाला. चटणीसाठी बघा मी काय काय घेतले. हे टॉमॅटो, कांदा, ह्या मिरच्या घेतल्यात पिकलेल्या, आलं आणि थोडा लसूण. मी लसणाची ना पात आपल्या कुंडीत आलेली ती घालणार आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही ताजी पात मी कुंडीतली काढून आणली मस्त, ती घालणार आहे मी ह्या चटणीत. नेहमी एकसारखी खोबऱ्याची चटणी खाऊन कंटाळा येतो, तर मग ही अशी काहीतरी वेगळी चटणी करायची. तुम्ही लसूण पण घालू शकता. माझ्याकडे आता कुंडीत कोथिंबीर ह्याची लसणाची पात होती म्हणून मी घालते.
हे आता थोडं गार व्हायला एका एका बाजूला ठेवते. मीठ घालून चटणी करू, पण ते गार व्हायला पाहिजे. तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय करते ते. चला तर इकडे पॅन ठेवला आहे मी तापायला. असे मस्त डोसे निघतात हे. एकीकडे मी ही चटणी करून घेते पटकन. हे बघा, हे अशी चटणी करून झाली, डोसे पण करून झालेत आपल्या. चटणीला थोडीशी फोडणी घालते मी. फोडणी घालू आपण. फोडणी घातली चटणीला. हो, रंग पण छान आला. हे बघा, हे आपले कुरमुऱ्याचे, रवा कुरमुऱ्याचे डोसे, धिरडे म्हणा, डोसे म्हणा, आणि ही चटणी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.